सात ऑगस्ट हा दिवस संपूर्ण भारतात मंडल दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवसाच्या औचित्याने जातीनिहाय जनगणनेचा महत्त्वाचा विषय घेऊन मंडल जनगणना यात्रा काढण्यात येत आहे. ओबीसी समाजाकडून अनेक वर्षांपासून जातीनिहाय जनगणनेची मागणी लावून धरली जात आहे. केंद्र सरकारने जातीनिहाय जनगणना करण्याचे ठरवले आहे, परंतु यावर्षीसुद्धा दोन हजार एकोणीसच्या सार्वत्रिक निवडणुका लक्षात घेता दोन हजार अठरा साली त्यावेळचे केंद्रीय गृहमंत्री यांनी जातीनिहाय जनगणनेची घोषणा केली होती, परंतु ती अद्याप झाली नाही. यात्रेचा प्रारंभ दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस संविधान चौक नागपूर येथून होईल आणि पुढे वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा जिल्ह्यातून दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीसला सायंकाळी पाच वाजता भंडारा शहरातील संताजी मंगल कार्यालय येथे यात्रेचा समारोप होईल, अशी माहिती ओबीसी युवा अधिकारी मंचचे मुख्य संयोजक उमेश कोराम यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली.
नमस्कार, अ, मी उमेश कोर्राम, मुख्य संयोजक, ओबीसी युवा अधिकार मंच. ही मंडल यात्रेसंबंधाने आज प्रेस कॉन्फरन्स आपण घेतो आहेत. तर या यात्रेचं नाव आहे मंडल जनगणना यात्रा. हा यात्रेचा पाचवा वर्ष आहे आणि मागील चार वर्षापासून आपण जनगणनेसाठी जनगणनेसाठी मंडल यात्रा म्हणून ही यात्रा काढतो आहेत. तर मंडल यात्रा यासाठी काढतो आहेत की दोन गोष्टींसाठी काढतो आहेत. एक तर जनजागरण व्हावं आणि मंडल कमिशनचा ज्या लोकांनी फायदा घेतलेला आहे आतापर्यंत, तर अशी अपेक्षा असते रिप्रेझेंटेशनसाठी, म्हणजे प्रतिनिधित्वाची लढाई जेव्हा असते तर ज्या लोकांना जो फायदा होतो तर त्या लोकांनी सामाजिक जागरण करणं गरजेचं असते, पण ते सुद्धा ओबीसी समाजात थोडं कमी आहे, म्हणून या लोकांनासुद्धा एक चालना मिळावी तो एक उद्देश आहे. आणि जातीने जनगणना हा खूप मोठा प्रश्न आहे. जातीने जनगणना मागच्या अनेक वर्षापासून, नव्वद वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित आहे. यावर्षीसुद्धा जातीने जनगणनेबद्दल बोललं गेलेलं आहे, परंतु आम्हाला अजूनही त्याच्यावर विश्वास बसत नाही. कारण जातीने जनगणना होईल असं मागेही दोन हजार अठराला म्हटलं होतं या सरकारने, पुन्हा आता म्हणतात की जातीने जनगणना होईल, परंतु जोपर्यंत जातीने जनगणना होत नाही आणि जातीने जनगणना झाल्यानंतर ते इम्प्लिमेंटेशन होत नाही, त्याचं डेटा बाहेर येत नाही आणि खरा जो ओबीसीना लाभ पाहिजे आहे लोकसंख्येच्या प्रमाणात निधी, म्हणजे लोकसंख्येच्या प्रमाणात निधी म्हटलं तर महाराष्ट्रात चार हजार सातशे करोड रुपये फक्त निधी महाराष्ट्रात ओबीसींना मिळतो, जो एक लाख करोड असायला पाहिजे. जवळपास पंच्याण्णव हजार करोड रुपयाचा लॉस प्रत्येक वर्षी महाराष्ट्रात ओबीसींना होतो. हे प्रत्येक वर्षी असंच होत आहे आणि म्हणूनच ओबीसी विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपा बरोबर नाही आहेत, पन्नास टक्के स्कॉलरशिप आहे. आज ओबीसींसाठी सात हजार दोनशे वसतिगृह महाराष्ट्रात पाहिजे होते, परंतु फक्त चौपन्न वसतिगृह कार्यरत आहेत. पुणे, मुंबईसारख्या ठिकाणी किंवा नाशिकसारख्या ठिकाणी अजूनही वसतिगृह झालेले नाही आहेत. तर आमचा प्रयत्न असा आहे की विद्यार्थी शैक्षणिक दृष्टिकोनातून मागे पडू नये, ग्रामीण भागातला विद्यार्थीसुद्धा त्याला लाभ मिळाला पाहिजे. आणि ही काही भीक नाही आहे, ही जी ओबीसींसाठी जे अधिकार मागतोय आम्ही, हे आमचा लढा आहे, आमचे आमचे अधिकार आहेत, ही काही भीक नाही आहे, तर तो आम्हाला मिळालाच पाहिजे. कारण आमचा आम्ही देश चालवणारे लोक आहोत, आम्ही टॅक्स पे पण करतो आणि आमचा या भारताच्या भूमीवर तेवढाच अधिकार आहे जेवढा इतरांचा सुद्धा अधिकार आहे. तर त्यामुळे हा अधिकार आम्हाला मिळाला पाहिजे. आम्ही फार दिवसापासून वंचित आहोत. आमच्या विद्यार्थ्यांना वसतिगृह, महाज्योती योजना असेल किंवा इतरही काही गोष्टी असेल, फॉरेन स्कॉलरशिप असेल, तर अशा गोष्टींसाठी निधी मिळाला पाहिजे. आता काही दिवसापूर्वीच महाज्योती जी संस्था आहे त्याच्या नव्वद करोड रुपये निधी कापला गेला. दुसऱ्या बाजूला दु माग यावर्षी एकशे त्रेपन्न करोड रुपये निधी कापला गेला. दुसऱ्या बाजूला सारथी नावाची संस्था आहे, सारथी संस्थेला निधी व्यवस्थित मिळत आहे, सारथी संस्थेची इमारतसुद्धा तयार झालेली आहे. पण महाज्योतीचा बरोबर हा दुजाभाव होत आहे. आणि शासन जरी म्हणत असलं की आमचा डी एन ए ओबीसीचा आहे, पण आम्हाला बिलकुल नाममात्र शंका नाही आहे त्याच्यामध्ये की शासनाचा डी एन ए ओबीसीचा नाही. शासन फक्त ओबीसीचा वापर करत आहे आणि इलेक्शनच्या वेळी काहीतरी गिमिक देण्याचा प्रयत्न करते. ते शासनाने दूर केलं पाहिजे आणि शासनाने खरा अधिकार ओबीसीना दिला पाहिजे.